नमस्कार, खानापूर लाईव्ह न्यूज पोर्टलमध्ये स्वागत. खानापुरात विश्वकर्मा जयंती उत्साहात, भव्य मिरवणूक, अनेकांचा सन्मान, विविध कार्यक्रमांचे आयोजन. विश्वकर्मा हा जगाचा निर्माता आहे. खानापूर तालुक्याच्या कानाकोपऱ्यात अनेक विश्वकर्मा समाजातील समाजबांधव मोठ्या संख्येने आहेत. प्रतिवर्षाप्रमाणे यावर्षी शासकीय पातळीवर तथा विश्वकर्मा खानापूर तालुका सेवा समितीच्या वतीने बुधवारी विश्वकर्मा जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. खानापूर येथील 84 देवी मंदिरापासून शिवस्मारकापर्यंत भव्य अशी टाळ निनादाच्या गजरात मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर शिवस्मारकात झालेल्या कार्यक्रमात मान्यवरांचा व गुणवंतांचा सन्मान करण्यात आला. यावेळी झालेल्या कार्यक्रमात खानापूर तालुका विश्वकर्मा सेवा समितीचे अध्यक्ष ज्योतिबा सुतार यांनी उपस्थितांचे स्वागत करून विश्वकर्मा समाजातील बांधवांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाला उपस्थित स्वामीजींसह लैला साखर कारखान्याचे MD Sadanand Patil, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष प्रमोद कोचेरी, भाजपाचे प्रधान कार्यदर्शी मल्लप्पा मारियाळसह अनेक जण उपस्थित होते. या कार्यक्रमात उपस्थितांचे स्वागत व आभार व्यक्त करताना विश्वकर्मा सेवा समितीचे अध्यक्ष ज्योतिबा सुतार म्हणाले,
नमस्कार. काल खानापूर येथे विश्वकर्मा जयंतीनिमित्त रॅलीचं नियोजन केलं होतं आणि ते नियोजन खानापूर तालुका विश्वकर्मा समाज विकास संघ तालुका कमिटी यांनी केलं होतं आणि त्या रॅलीमध्ये संपूर्ण खानापूर तालुक्यातील विश्वकर्मा बांधव व इतर समाजातील वारकरी मंडळी सर्व उपस्थित राहून त्या रॅलीची शोभा आणली. त्या त्या सर्वांना आपण विश्वकर्मा समाज विकास संघ तालुका कमिटीच्या वतीनं त्यांना हार्दिक अभिनंदन आम्ही करतो. त्यानंतर खानापूर CPI साहेबांनी सुद्धा आम्हाला चांगलं सहकार्य केलं, त्यांना सुद्धा आम्ही अभिनंदन करतो असं मी सांगून इथंच थांबतो. जय हिंद, जय विश्वकर्मा, जय भारत माता की जय.
आज आपल्या खानापूर तालुक्यातील सर्व विश्वकर्मा संघाच्या बांधवांनी आज ही शोभायात्रा काढली. त्यानंतर या ठिकाणी छोटीशी सभा आयोजित करण्यात आलेली आहे. खरं तर कार्यक्रम सकाळी 9 वाजता सांगण्यात आलेला होता. अनेक लोकांनी आता 9 वाजलेला आहे. त्यामुळे मला वाटतं सकाळी 9 वाजल्यापासून तुम्ही इकडे सर्वजण उपस्थित असल्यामुळे भरपूर उशीर पण झालेला आहे आणि सगळ्यांच्या चेहऱ्याकडे बघितल्यावर तर वाटतंय की आता जास्त काही बोलूच नये. तरी.
आणि पूर्ण देशामध्ये विश्वकर्माबद्दल ज्या भारतीय जनता पार्टी सरकार, मोदी सरकारने आपल्याला कार्यक्रम राबवलेला माहिती आहे आपल्याला. पूर्ण 75 वर्षी ज्यावेळेला स्वातंत्र्य झाला, पहिल्यांदा मागच्या वर्षी केंद्र मोदी साहेबांनी जे मोठ्या प्रमाणात कार्यक्रम आम्हाला देशभरात दिलेले आहेत. आणि आजच्या कार्यक्रमामध्ये गुरुवर महाराज, आमचे कचेरीचे मित्र पवार सर आणि आमचे मित्र सदानंद पाटील, राजू सिद्धानी, केशव साहेब, मल्लाप्पा मार्याळ आणि आमचे ज्योतिबा, सर्व मान्यवर. मी काय जास्त बोलते का म्हणजे मोदी साहेबांचा आज वाढदिवस आहे आणि विश्वकर्मा जयंती, मोदी साहेब वाढदिवस, खरंच मोदी साहेबांनी दिलेल्या स्कीमाचा पूर्ण पोचलं असं मला वाटतंय. म्हणजे काय म्हणजे हे विश्वकर्माला एवढं महत्व दिलं मोदी साहेबांनी, ब्रह्मांचे निर्माण.
आमच्या चॅनलवर आपण पहिल्यांदाच असाल तर खानापूर तालुक्यातील तथा परिसरातील महत्त्वाच्या घडामोडी व महत्त्वाच्या बातम्या ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.